श्री गणेश स्थापना कधी करायची आणि केव्हा करायची? अकोला पुरोहित संघाने सांगितले शुभ मुहूर्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया! विघ्नहर्ता, दुःखहर्ता, सुखकर्ता श्री गणेशाच्या आगमनाची आतुरता सर्वत्र आहे. गणेश चतुर्थीला श्रींची स्थापना कोणत्या वेळी करावी, हा प्रश्न प्रत्येक गणेश भक्ताला पडतो. अकोला पुरोहित संघाने याबाबत स्पष्ट मार्गदर्शन केले आहे. शास्त्रानुसार श्री गणेश ही विघ्नहर्ता मूर्ती आहे, त्यामुळे कोणत्याही विशेष मुहूर्ताची आवश्यकता नसते. तरी देखील परंपरेनुसार मध्यान्हकाल म्हणजेच दिवसाचा दुसरा प्रहर हा सर्वाधिक शुभ मानला जातो. म्हणजेच 27 ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटे हा श्री गणेश स्थापनेचा सर्वोत्तम क्षण मानला गेला आहे. सम्राट पंचांगानुसार शुभ काळ असे आहे. लाभ काल सकाळी 6 वाजून 7 मिनिटे ते 7 वाजून 40 मिनिटे. अमृतकाल सकाळी 7 वाजून 40 मिनिटे ते 9 वाजून 15 मिनिटे. शुभ समय सकाळी 10 वाजून 50 मिनिटे ते 12 वाजून 23 मिनिटे. वृश्चिक लग्नातील उत्तम मुहूर्त 11 वाजून 54 मिनिटे ते दुपारी 2 वाजून 8 मिनिट पर्यंत. चंचल काल हा दुपारी 3 वाजून 52 मिनिट ते सायंकाळ 5 वाजून 7 मिनिटेपर्यंत राहील. संध्याकाळचा लाभ काल 5 वाजून 7 मिनिटे ते 6 वाजून 41 मिनिट पर्यंत. महाराष्ट्र पंचांगानुसार चतुर्थी तिथी दुपारी 3 वाजून 43 मिनिट पर्यंतच राहील. या सर्व वेळा सम्राट पंचांगानुसार निश्चित करण्यात आल्या आहेत. अकोला येथील श्री बालाजी मंदिरात आयोजित सभेत पंडित रजनीकांत जाडा, श्यामसुंदर अवस्थी, अलोक तिवारी, सुमित तिवारी, लाला तिवारी, भैरव शर्मा, गोपाल शर्मा, रुपेश शर्मा, प्रमोद तिवारी, रतन तिवारी तसेच पंडित रविकुमार शर्मा यासारखे विद्वान पुरोहित उपस्थित होते. पुरोहित संघाने सर्व गणेश मंडळांना आवाहन केले आहे की डीजे रेकॉर्ड गीत श्रींच्या समोर न वाजवता मंडपात भक्तिगीत, भजन व कीर्तन यासारखे गीत लावावे आणि उत्सवाचा आत्मिक आनंद वाढवावा. प्रिय भक्त हो, या गणेश उत्सवात भक्तिभाव, उत्साह आणि सद्भावना या तीन गोष्टींचे दर्शन घडवूया. आपण सर्वांनी श्रींच्या चरणी प्रार्थना करूया की आपल्या जीवनातील सर्व विघ्नांचा नाश हो आणि मंगल कार्याची भरभराट हो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.